महाराष्ट्र शासनाची नारनिकेतन म्हणून एक योजना आहे त्या योजनेमार्फत ज्या संस्था चालवल्या जातात त्या आणि वस्तीग्रह चालवले वस्तीग्रहांना त्या दरामध्ये मापकदरामध्ये आणि तांदूळ दिला जातो मार्च दोन हजार तेवीस ते सप्टेंबर दोन हजार तेवीस या सहा महिन्यासाठी नियोजन मंजूर होतं पण मार्च पासून एक महिन्यानंतर एक शाळेला सुट्ट्या लागल्या एप्रिल मे आणि जून असं जवळजवळ अडीच ते तीन महिने शाळा बंद होत्या सगळ्या उन्हाळ्याच्या सुट्ट्यामुळे बंद असल्यामुळं काही कोणी धान्य उचललं नव्हतं जून मध्ये आम्हाला धान्य मिळालं त्यानंतर जुलै मध्ये ऑगस्ट मध्ये आम्हाला पत्रव्यवहार करायला लागला निवेदन द्यायला लागली त्यानंतर जप्त केलेला धान्याचा सा साठा जो आहे तो रावसाहेबांनी आम्हाला वर्ग करून आम्हाला संस्थेला तो दिला धान्य मिळत नाही हे लक्षात आल्यानंतर आम्ही संस्थेच्या कार्यादर्शी यांनी तीस ऑक्टोबरला एक आमरण उपोषण ठेवलं होतं त्यामध्ये संध्याकाळी रावसाहेबांनी शब्द दिला होता आश्वासन दिलं होतं की बाबा आम्ही धान्य उपलब्ध करून देतोय म्हणून आणि त्यावेळेस त्यावेळेस संस्थेच्या कार्यदेशांनी सांगितलं होतं बाबा तुम्हाला आम्हाला जर धान्य नाही दिलं तर पुढील महिन्यापासून आम्ही संस्थेचे पदाधिकारी बेमोदत धरणे आंदोलन उपोषण करतील त्याप्रमाणे आम्ही अकरा डिसेंबरला पत्र दिलं बाबा आम्ही चौदा तारखेमध्ये उपोषण करतो आम्हाला जर धान्य नाही मिळालं तर आम्ही ते उपोषण करतोय चौदा तारखेला आम्ही उपोषणाला चालू केल्यानंतर संध्याकाळी आठच्या दरम्यान निवासी नाईब पेशलदार बनसोडी साहेबांनी आम्हाला एक निवेदन दिलं विनंती केली की बाबा तुम्ही तुमचं आंदोलन थांबवा आमच्या शासनाकडे पाठपुरावा चालू आहे मग त्यावेळेस आम्ही त्यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही ते उपोषण स्थगित करून धरणे आंदोलन चालू केलं आणि त्यावेळेस त्यांना आम्ही निवडून दिलं की बाबा आम्ही सव्वीस तारखेपर्यंत आम्हाला जर तुम्ही जर धान्य दिलं नाही तर आम्ही सव्वीस तारखेपासून आमची शाळा आता, बस आता, कचरी आता भरतो आंदोलनाची भूमिका काय किती दिवस आंदोलन करणार आणि किती दिवस शाळा आम्हाला धान्य मिळूस तर आम्हाला आंदोलन करण्याची वेळ येऊ नये शासनाने लवकरात लवकर उपर, शासनाने प्रशिक्षण आम्हाला ते मिळावं आणि एक महत्वाचा मुद्दा असा आहे की बाबा भुजबळ साहेबांचं राज्यामध्ये ओबीसीसाठी मोठं आंदोलन चालू आहे आमची जी सगळी मुलं आहेत सगळी व्हिज जे टीची आहेत महाराष्ट्रामध्ये ते व्हिज जे मध्ये येतात पण केंद्रामध्ये केंद्राच्या सूचीमध्ये सगळी मुलं आहेत की ओबीसी मध्ये येतात आणि साठी आंदोलन आहे जर मुलांना जर जेवणाला पोटभर धान्य मिळालं नाही पोर जिवले नाही शिकले नाही त्यांना आरक्षणाचा काय उपयोग आहे आणि खातं भुजबळ साहेबांकडे अन्न पुरवठा आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये नाशिक जिल्ह्याला फक्त नारणी केंद्र जिल्ह्यातून धान्य मिळत आहे बाकीचे जे जिल्हे आहेत महाराष्ट्रातील मुरळी जिल्हे त्या ठिकाणी अन्न मिळत नाही धान्य मिळत नाही आमचं म्हणणं आहे की बाबा मसोबाच्या वाडीला जसं तुम्ही तत्परता दाखवली मुख्यमंत्री निधून मृतांच्या नातेवाईकांना एक आठ दिवसात तुम्ही त्यांना पैसे मिळवून दिले त्याच प्रकारे जी योजना तुम्ही फास्ट स्पीड मधून कार्य करा आणि आम्हाला धान्य मिळवून द्या रोज सकाळी साडे रोज आम्ही साडे दहा पावणे अकरा वाजता येऊन इथं आमच्या मुलांचा विद्यार्थ्यांचा परिपाठ होईल त्यानंतर नेहमीप्रमाणे तास होतील दुपारी जेवण आमचं इथंच होईल त्यानंतर आमचं तीन चारच्या नंतर आमच्या मुलांचं खेळाचे मैदानावरचे खेळ असतात ते आम्ही बाहेर खेळू मुलांचा खेळ होतील त्यानंतर पाच वाजता आम्ही मग आम्ही परत माघारी जाणार आहोत हे रोज आमचं नेहमीच रोज दररोज चालणार आहे कारण